नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Soft-Tech Computer Educationच्या पुन्हा एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपला जो लेसन नंबर जो आहे तो आहे लेसन नंबर तीन. ओके, म्हणजेच तुम्ही असं बोलू शकता की आपला आहे हा आजचा दिवस तिसरा. ओके, दहा दिवसाच्या या सिरीजमध्ये आपण आपली जी काही जी सी सी टी बी सीची जी काही कम्प्युटर टायपिंग आहे, म्हणजेच कोणती मराठी, हा जो विषय आहे मराठी टायपिंगचा, तो आपण ह्या व्हिडिओमध्ये म्हणजे या दहा दिवसाच्या सिरीजमध्ये आपण आपल्या मराठी टायपिंगचा म्हणजे जे काही लेसन्स आहेत ते आपण सगळे कव्हर करणार आहोत. म्हणजेच काय की माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही दहा दिवसामध्ये मराठी टायपिंग करायला शिकणार आहात. ओके, आणि त्याचाच आजचा जो काही आहे तो आहे दिवस तिसरा, म्हणजेच आहे लेसन नंबर तीन. ओके, मी तुम्हाला दोन लेसनमध्ये सांगितले होते की कशा पद्धतीने आपल्याला टाईप करायचं आहे. तर आजच्या ह्या तिसऱ्या लेसनमध्ये आपण आपले काही जे काही शब्द आहेत म्हणजे शब्द वाढवून घेणार आहोत. हार्डली दोन शब्द ह्या लेसनमध्ये मी वाढवणार आहे आणि ते दोन शब्द कोणते आहेत, एक आहे अनुस्वार आणि दुसरा जो शब्द आहे तो आहे फुल स्टॉप. ओके, शब्द नाही बोलू शकत आहे, अक्षरं आहेत ती, म्हणजे एक अनुस्वार आहे आणि एक आहे फुल स्टॉप. ओके, म्हणजे पूर्णविराम, त्याला काय म्हणतात ते पूर्णविराम. ओके, तर मग आपण पहिल्यांदा आपल्याला I S M चालू करून घ्यावा लागेल. I S M चालू कसा करायचा हे तुम्हाला माहिती आहे, मी पहिल्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेले आहे की I S M कसं चालू करायचं आहे. कीबोर्डवर जे काही आहे I S M पहिल्यांदा चालू करत असताना तुम्हाला काय करायचं आहे, जसं मी तुम्हाला कम्प्युटर स्क्रीनवर दाखवते. आता ॲक्च्युली मी इथे ऑलरेडी I S M चालू करून दि आहे इथे माझा. मग मी काय करते, याच्यावर राईट क्लिक करते. राईट क्लिक केल्यानंतर त्याला काय करते, एक्झिट करते. ओके, एक्झिट केल्यानंतर आता मला पुन्हा नव्याने I S M चालू करायचं आहे. हे मी पुन्हा का सांगते, जर कोणी नवीन माझा म्हणजे तिसऱ्या व्हिडिओपासून जर व्हिडिओ पाहायला जर सुरुवात जर केली जर असेल तर मग त्यांच्या मशीनमध्ये डायरेक्टली मराठी तर येणार नाही आहे. मग मराठी कसा घ्यायचा हे त्यांना कळलं पाहिजे, म्हणून मी पुन्हा एकदा तुम्हाला नव्याने सांगते की I S M कसं चालू करायचं आहे. I S M जर तुम्हाला जर तुमच्या मशीनमध्ये जर डाउनलोड जर करून जर घ्यायचं जर असेल तर तुम्ही काय करा, आपल्या टेलिग्राम चॅनेलवर मी त्याचा सेटअप तिथे टाकलेला आहे, तर तो सेटअप जो आहे टेलिग्राम चॅनेलवरून तो तुम्ही तो फोल्डर जो आहे तो तुम्ही डाउनलोड करून घ्या, तुमच्या मशीनवर तो इन्स्टॉल करा. कसा इन्स्टॉल करायचा आहे हे जर तुम्हाला जर माहिती नसेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला तो कसा इन्स्टॉल करायचा आहे ते तुम्हाला सांगून देईल. ओके, आणि मग इन्स्टॉल केल्यानंतर आपल्या स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल, इथे सर्च बारमध्ये तुम्हाला टाईप करायचं आहे I S M. I S M type केल्यानंतर इथे आपल्याकडे तो येऊन जाईल. त्याला काय करायचं आहे, तुम्हाला चालू करायचे. चालू केल्यानंतर याच्यामध्ये जे काही आहे ते तुम्हाला इथे टाईपरायटर दिसते ना तुम्हाला, टाईपरायटर ऑब्लिक कस्टम, इथे जायचे आणि आपल्याला कोणता font घ्यायचा आहे, टाईपरायटर मराठी. हे मी तुम्हाला सारखं सारखं का सांगते, कारण जर तुम्ही रेमिंग्टन मराठी घेता ते तर मग अक्षरं बदलणार आणि मी जी लेसन सांगते ते लेसन आणि नंतर रेमिंग्टन मराठी आहे याच्यावर येणारे लेसन हे तुम्हाला बदललेले दिसतील आणि मग तुम्ही कन्फ्यूज होणार की मॅडम माझ्या मशीनमध्ये वेगळं टाईप होतं, तुम्ही आम्हाला वेगळं सांगितलेलं आहे. म्हणून हे मी मला तुम्हाला हे सारखं सारखं सांगावं लागतं. इंग्लिशच्या बाबतीत तसं होत नाही आहे. तुम्ही कोणताही कीबोर्ड घ्या, इंग्लिश हे इंग्लिशच टाईप करणार, पण मराठीमध्ये जरा कन्फ्युजन होऊन जातं. तर आपल्याला काय घ्यायचं आहे, टाईपरायटर मराठी. मी पुन्हा एकदा सांगेल, येणाऱ्या व्हिडिओमध्ये जेव्हा आपले टाईपरायटर मराठीचे जे हे जे काही लेसन्स आहेत हे कव्हर झाल्यानंतर मी तुम्हाला रेमिंग्टन मराठीसुद्धा सांगणार आहे, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारच्या शंका राहणार नाही आहेत. ओके, तर त्याच्यासाठी पुन्हा एकदा तुम्हाला काय करावं लागेल, तर आपल्या चॅनेलला तुम्हाला फॉलो करावं लागेल, जेणेकरून नवीन नवीन जे काही व्हिडिओज येतील ते तुम्हाला समजतील. ओके, तर जास्त वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर तुम्हाला काय करायचं आहे, टाईपरायटर मराठी घ्यायचे, ओके करायचे आणि याला काय करून टाकायचे तुम्हाला मिनिमाइज. ओके, हे मिनिमाइज केलं, पण तरीसुद्धा जे काही आहे ते इंग्लिशच टाईप होत आहे, मराठी टाईप होत नाही आहे. मग मी पुन्हा तुम्हाला दुसरी एक सेटिंग असते, कोणती सेटिंग असते की इथे तुमच्या कीबोर्डमध्ये स्क्रोल लॉक नावाचा स्क्रोल लॉक नावाचा हा जो काही आहे तो बटन तुम्हाला दिसतो. तो बटन तुम्हाला काय करायचे, प्रेस करायचे. तो बटन प्रेस केल्यानंतर इकडची जी काही लाईट आहे ती चालू होते आणि ही लाईट चालू झाल्यानंतर आता बघा मी प्रेस करते तर आपल्या मराठीमधून टाईप होईल. ओके, कळलं तुम्हाला? आता हे मी काढून टाकते. आता आपला तिसरा जो लेसन आहे त्या लेसनला आपण काय करणार आहोत, सुरुवात करणार आहोत. जसं मी व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याला दोन शब्द जे आहे, सॉरी दोन अक्षरं जी काही आहेत ती आपल्या ह्या तिसऱ्या नंबरच्या लेसनमध्ये आपल्याला काय करायचे, वाढवून घ्यायचे. ओके, तर मग ती दोन अक्षरं कोणती? हां, तर पहिलं आहे अनुस्वार, हा जो ए वर येतो, हे बघा मी प्रेस केलं अनुस्वार आलं. आणि दुसरा जो अक्षर आहे तो आहे फुल स्टॉप. ओके, तो कुठे येतो, हे जे दिसते ना प्लस आणि is equal to, इथे तुमचा काय येतो, फुल स्टॉप येतो. हे बघा इथे दिसत असेल तुम्हाला, हे मी बॅकस्पेस केलं आणि काढून टाकलं. मी तुम्हाला करून दाखवते, म्हणजेच टाईप करून दाखवते. ओके, आता आपले दोन लेसन झालेले आहेत, त्याच्यामुळे कुठे कुठला शब्द येतो किंवा कुठलं अक्षर येतं हे तुम्हाला माहिती असेल. आता बघा इथे जो आहे जीवर, हा इथे काय येतो आपला ह येतो आणि हंस असं लिहायचं आहे मला. ओके, मग स जो आहे तो कुठे येतो तुमचा, हा जो स जो आहे, सॉरी हा जो स जो आहे तो आपला एल वर येतो, इथे दिसते ना तुम्हाला एल वर येतो. मग एल जो आहे तो कुठल्या बोटाने टाईप करायचा आपल्याला, मिडल फिंगरने, सॉरी स जो आहे एल नाही, कायम लक्षात असू द्या, आता आपण मराठी टायपिंग करतोय की नाही, तर आपल्याला इंग्लिश जे काही आहे ते नाही बोलायचे, नाहीतर मग माझ्यासारखी गडबड होईल. आपल्याला मराठीच बोलायचे, म्हणजे स जो आहे तो आपल्याला टाईप करायचे, जो एलवर येतो. ओके, हां, आता हे बघा, मी पुन्हा एकदा तुम्हाला हे टाईप करून दाखवते, म्हणजे जेणेकरून तुम्हाला शंका राहणार नाही. मी काय केलं, ह टाईप केला. ह टाईप केल्यानंतर आता मला त्याच्यावर अनुस्वार द्यायचे. मग मी काय करणार, एस अनुस्वारसाठी ए टाईप करणार. म्हणजे ए तुम्हाला कशाने टाईप करायचे, करंगळीने. हे बघा, हे मी टाईप केला, म्हणजे झाला ह वर अनुस्वार. त्यानंतर पुन्हा हे बोट इकडे येणार आपलं. त्यानंतर एलवर आपला स येतो, मग मी स लिहिलं आणि आता मला काय द्यायचं आहे, फुल स्टॉप. मग फुल स्टॉपसाठी मी काय वापरणार, करंगळी. मग ही करंगळी तुमची इकडे जाणार. ओके, म्हणजे प्लस आणि is equal टूच्या तिथे. तर हे बघा आपला फुल स्टॉप येणार. ओके, मी हे तुम्हाला हा शब्द का टाईप करून दाखवले, करंगळीने तुम्हाला बॅकस्पेस करायचे. हा शब्द मी तुम्हाला टाईप करण्याच्या पाठीमागे म्हणजे दाखवण्याच्या पाठीमागे माझा एकमेव उद्देश होता की तुम्हाला अनुस्वार आणि फुल स्टॉप यांच्यामधला जो काही आहे तो तुम्हाला फरक समजला पाहिजे, म्हणजे जेणेकरून तुम्ही जो लेसन जो आहे तो व्यवस्थित टाईप करणार. मग आता आपण आपला लेसन टाईप करूया. बोटं जी आहेत ती सेम तुम्हाला इथेच ठेवायची आहे, S D F G. Okay, आणि त्याच्यानंतर इकडनं तुम्हाला हा जो आहे सिंगल इन्व्हर्टेड कॉमा, त्यानंतर तुम्हाला आपला हा सेमिकॉलन आहे एल के. ओके, आणि उजव्या हाताच्या अंगठ्याने स्पेस. मग आपला पहिला लेसन आहे कोणता, पहिले अनुस्वार द्यायचे, अनुस्वार दिला, मग त्यानंतर पुन्हा हे बोट मी इकडे आणलं, स्पेस दिला, त्यानंतर आपला मात्रा, स्पेस, क, स्पेस, पहिली वेलांटी, स्पेस, त्याच्यानंतर ह, स्पेस आणि ह्या बोटाने दुसरी वेलांटी आणि मग स्पेस. हा झाला आपला डाव्या हाताचा भाग. ओके, त्यानंतर आता मी इकडनं करणार आहे, पण इकडनं करण्याच्या अगोदर पहिल्यांदा आपण काय देणार आहोत, फुल स्टॉप. तर मग मी फुल स्टॉप दिला, त्यानंतर स्पेस दिला, त्यानंतर आपण देणार आहोत अर्धा श, स्पेस, य, स्पेस, स, स्पेस, काना, स्पेस आणि ह्या बोटाने आपला र, स्पेस. ओके, हा तुमचा आहे तिसरा लेसन, हां, की ज्याच्यामध्ये आपण फुल स्टॉप आणि अनुस्वार हे जे दोन शब्द जे आहेत, दोन अक्षरं ती आपण काय केलेली आहे त्याच्यामध्ये कव्हर केलेली आहेत. ओके, आता पुन्हा हे मला काढून टाकायचे आहे. मी एंटर करून याच्या खालीही लिहू शकते, पण पुन्हा स्क्रीनवर तुम्हाला दिसणार नाहीये. मग मला आता हा इरेज करायचा आहे, म्हणजे मला काढून टाकायचं आहे. जसं मी मागच्या व्हिडिओ सांगितलं होतं कंट्रोल ए, मग मी काय केलं, कंट्रोल ए प्रेस केला, म्हणजे all select then delete, delete केला आपण. आणि मग पुन्हा एकदा मी तुम्हाला टाईप करून दाखवते, म्हणजे तुम्हाला क्लिअर होईल. ओके, अनुस्वार, सॉरी, पुन्हा साईज छोटी झालेली आहे आपल्या याची. मग मी काय करणार, त्याची साईज जी आहे ती वाढवून घेणार. तुम्ही जे काही आहे ती तुम्ही नॉर्मल साईजमध्ये पण टाईप करू शकता. माझ्यासारखं तुम्हाला साईज जी आहे ती म्हणजे कंटिन्यू असं इन्क्रीज करायची गरज नाही आहे, वाढवण्याची गरज नाही. मी साईज फक्त याच्यासाठी वाढवते की जेणेकरून तुम्हाला स्क्रीनवर ते बिग साईजमध्ये म्हणजे मोठ्या साईजमध्ये दिसलं पाहिजे. ओके, हां, तर मग तुम्ही छोट्या साईज म्हणजे म्हणजे चौदा, नॉर्मली चौदा साईजमध्ये टाईप केलं जातं. ओके, तर मग आता मी पुन्हा टाईप केलं अनुस्वार स्पेस, त्यानंतर मात्रा स्पेस, क स्पेस, नंतर पहिली वेलांटी स्पेस, त्यानंतर जो आहे तो आपली ह स्पेस आणि दुसरी वेलांटी स्पेस. ओके, इकडनं आपल्याला पहिल्यांदा अनुस सॉरी फुल स्टॉप द्यायचे, मग स्पेस, त्यानंतर अर्धा श स्पेस, य स्पेस, स स्पेस, काना स्पेस आणि त्याच्यानंतर र स्पेस. ओके, हा झाला तुमचा तिसरा लेसन. व्यवस्थित समजला तुम्हाला? नक्कीच तुम्हाला समजला असेल. आणि पुन्हा या लेसनसाठी सुद्धा आपल्याला काही जे शब्द आहेत त्यांची आपल्याला काय करायची आहे, प्रॅक्टिस करायची आहे. मग आता ते शब्द जे आहेत ते आपण समजून घेऊया, किंवा तुम्ही याचा स्क्रीनशॉट पुन्हा एकदा सांगेल, याचा तुम्ही काय करा, स्क्रीनशॉट काढून घ्या आणि याची तुम्हाला प्रॅक्टिस करायची. हा सुद्धा लेसन जो आहे तो तुम्हाला तीन ते चार तास तुम्हाला याची रिव्हिजन करायची आहे, प्रॅक्टिस करायची आहे, म्हणजे हा जो लेसन आहे तो तुमचा कव्हर होऊन जाईल. ओके, तर मग या लेसनसाठी तुम्हाला शब्द आहेत हंस, हसा, रंक, कंस, कंकर, किंकर, संहार, संसार. बघा सगळे अनुस्वार असलेले जे काही आहेत ते तुम्हाला मी शब्द दिलेले आहेत. एक शब्द तुम्हाला चार ओळी टाईप करायचा आहे. ओके, त्याच्यानंतर खाली मी काही वाक्य दिलेली आहेत, चार वाक्य आहेत. ते चार वाक्य जे आहेत ते तुम्हाला प्रत्येकी पाच पाच वेळा टाईप करायचे आहेत. काय वाक्य आहे? हा संसार करा. ओके, आणि शेवटी काय आहे? फुल स्टॉप आहे. ओके, म्हणजे आपले जे दोन्ही जे अक्षरं आहेत ती याच्यामध्ये काय होणार आहेत, कव्हर होणार आहेत. म्हणजे कुठला फुल स्टॉप आणि अनुस्वार. ओके, ही हंसा होय. बघा शेवटी फुल स्टॉप आहे, तो फुल स्टॉप द्यायला विसरायचं नाहीये, तेव्हाच तुमची व्यवस्थित प्रॅक्टिस होणार आहे. ओके, व्यवस्थित प्रॅक्टिस करा. काहीही तुम्हाला प्रॉब्लेम असेल, काहीही अडचण असेल तर तुम्ही मला कमेंट करा, तुमच्या कमेंटला मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि प्रॅक्टिस बिलकुल थांबवू नका, तेव्हाच तुमची जी काही सहा महिन्याचा जो काही कोर्स आहे तो तुमचा काय होणार आहे, दहा दिवसामध्ये आपण कव्हर करणार आहोत. जसं मी तुमच्यासाठी दररोज व्हिडिओ घेऊन येते तसंच तुम्ही तुमच्या स्वतःसाठी तुम्हाला दररोज त्याची रिव्हिजन करणं गरजेचं आहे. एकदा आपले दहा लेसन झाले की त्याच्यानंतर मी तुम्हाला पॅसेज देणार आहे. मग ते सुरुवातीला पॅसेज तर तुम्हाला कंटिन्यू करायचे आहेत, मग नंतर जेव्हा आहे जेव्हा तुमचा स्पीड पकडणार तेव्हा तुम्ही दररोज अर्धा अर्धा तास जरी प्रॅक्टिस केली तरीसुद्धा तो जो काही तुमचा स्पीड जो आहे तो मेंटेन केला जातो आणि तुम्हाला म्हणजे कुठेही बाहेर वगैरे पैसे घालवायची गरज लागणार नाही आहे. जर तुम्हाला समजा उदाहरणार्थ कीबोर्ड जर तुम्हाला तुमच्या मोबाईलला जर अटॅच करता जर येत नसेल, कारण ही जी टायपिंग आहे याच्यासाठी तुम्हाला लॅपटॉप किंवा कम्प्युटरच असण्याची गरज आहे असं नाही आहे. तर तुम्ही काय करू शकता, तुमच्या मोबाईलला कीबोर्ड अटॅच करूनसुद्धा तुम्ही हे करू शकता. जर ते जर तुम्हाला जर माहिती नसेल तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही मला कमेंट करा, मी त्याच्याशी रिलेटेड व्हिडिओसुद्धा तुमच्यासाठी घेऊन येईल. आणि व्हिडिओ जर आवडत जर असेल तर आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण जेव्हा तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करणार तेव्हाच मला वेगवेगळे व्हिडिओ बनवण्याचा हुरूप येईल. ओके, आणि पुन्हा एकदा प्रॅक्टिस करत राहा, प्रॅक्टिसमध्ये थांबवू नका, कारण जर तुम्ही प्रॅक्टिस जर थांबवली तर मग तुमची जी काही टायपिंग जी आहे किंवा तो जो कोर्स आहे तो तुमचा कंप्लीट होणार नाही. ओके, पुन्हा एकदा सांगेन, सबस्क्राईब करा आणि तुमचे जे कोणी मित्रमैत्रिणी असतील त्यांनासुद्धा शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.